स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक यांचं एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली निधन झालं आणि त्याच दिवशी एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव हा विचार जनमनामध्ये पोहोचवणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आपल्या साहित्यातून महाराष्ट्रातल्या नव्हे सबंध जगभर महाराष्ट्राची लोकसंस्कृती पोहोचवण्याचं त्यांनी काम केलं. वारणेचा वाघ असेल, माकडीचा माळ असेल, स्मशानातलं सोनं असेल, अशा अनेक साहित्याची निर्मिती करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अवघे फक्त दीड दिवस शाळेत गेले होते. दीड दिवसाच्या शाळेत शिकल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रातल्या मराठी साहित्यामध्ये जवळजवळ ऐंशी पेक्षा अधिक कादंबऱ्या, कथा आणि त्याचबरोबर ग्रंथांची त्यांनी निर्मिती केली. एवढंच नसून मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, त्या चळवळीमध्ये अग्रभागी राहून सबंध लोकांना जागृत करण्याचं काम, लोकांमध्ये चैतन्य निर्माण करण्याचं काम आपल्या साहित्यातून, डफाच्या ताफेवरती आणि लावणीतून, लोकगीतातून लोकगीतातून लोकांना त्यांनी लोकांना जागृत करायचे. अशी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य मराठीतल्या ग्रामीण साहित्यातलं एक अग्रक्रमावर क्रमावरती आहे आणि अशा अण्णाभाऊ साठेंची आज आपण या ठिकाणी जन्मदिन अर्थात जयंती साजरी करत आहोत. त्या ठिकाणी आपण त्यांना विनम्र अभिवादन करूया. तत्पूर्वी
म्हणून मी अण्णाभाऊ साठेंना जन्मदिवसा दिवशी भारत सरकारकडे मागणी मागतो, त्यांना भारतरत्न म्हणून ही पदवी दिली जावी. जगातला असा एकही कलाकार नाही की तळ्यात येऊन आकाशापर्यंत उडी घेतलेला फक्त अण्णाभाऊ साठे दुसरं कोणी नाही आहे.